नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे महत्त्वाचं अपडेट. आज लातूर शहरातील या भुसार लाईनच्या परिसरामध्ये Hira Jewellers अ, या शॉपचं उद्घाटन झालं, ओपनिंग झालं. अतिशय सुंदर आणि अ, सगळ्या नागरिकांना आता अ, ग्राहकांना अतिशय सोयीस्कर असलेल्या ठिकाणी या शॉपचं उद्घाटन झालं. बरेचसे मान्यवर या ठिकाणी आजच्या कार्यक्रमात आलेले आहेत आणि अ, मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करून या शॉपची सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत आजच्या कार्यक्रमातील अ, प्रमुख पाहुणे अ, माननीय कव्हेकर साहेब इथं आहेत. तर सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं शुभेच्छा आपण या अ, उद्घाटनाला, या दुकानाला द्याल?
लातूरमध्ये आज या ठिकाणी Hira Jewellers या सोने चांदीच्या व्यवसायाची या ठिकाणी आमचे जे गुंड परिवार आहेत तर त्यांच्या वतीनं या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि एक अत्यंत सुंदर अशा प्रकारचं त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर इथं बनवलेलं आहे. आणि निश्चितपणे आपण पाहतो की संपूर्ण भारतामध्ये, मी आत्ताच बोलताना या ठिकाणी सांगितलं की संपूर्ण जगामध्ये अधिक प्रमाणामध्ये सोन्याचा वापर करण्याचा जर कुठला देश असेल तर तो भारत आहे.
बरोबर.
आणि म्हणून या ठिकाणी प्रत्येकाची जीवनशैली या ठिकाणी त्या माध्यमातनं त्याच्यामध्ये अत्यावश्यक अशा प्रकारची बाब म्हणला तर तो सोन्याचा, मग ते मंगळसूत्राच्या बाबतीमध्ये असेल किंवा बांगड्याच्या बाबतीमध्ये किंवा आणखी बाकी सर्व पद्धतीनं वापरण्याचं काम त्या माध्यमातनं आहे. आणि म्हणून त्यांनी इथे सुरुवात केली. लातूरच्या लोकांची जी काही गरज आहे ती पूर्ण करण्याचं काम निश्चितपणे करतील. आणि करत असताना निश्चितपणे आपण पाहतो की लातूरचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ना ते देशामध्ये ज्या पद्धतीनं शिक्षणाच्या माध्यमातून एक लातूर शिक्षण पॅटर्न निर्माण केला आणि सर्वाधिक डॉक्टर निर्माण करण्याचं काम लातूरमध्ये होतं, सर्वात इंजिनियर अधिक निर्माण कुठं होतं तर लातूरमध्ये होतात. त्याच पद्धतीनं लातूरची मार्केट कमिटी, बाजार समिती, ज्याचा मी सभापती म्हणून सहा वर्ष मी काम केलं, त्याचं नावसुद्धा संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे.
बरोबर.
आंध्रा, कर्नाटक आणि देशातल्या अनेक भागातनं लातूरमध्ये माल येतात आणि त्यांनी ज्या प्रकारची एक वेगळ्या प्रकारचा ब्रँड निर्माण केला तर तशाच प्रकारचा एक हा सुद्धा व्यवसाय निश्चितपणे आहे. आणि या व्यवसायाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं काम होईल अशा प्रकारची मी या ठिकाणी यांना, आमचे जे गुंड परिवार आहे त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा निश्चितपणे देतो. मी आपल्याला सांगेन की खरं पाहिलं असता आज आपण पाहतोय की संपूर्ण देशभरामध्ये आज ज्या प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे की करोनाच्या काळापासून आणि आपण बघतोय की रशिया आणि या ठिकाणी तुम्हाला युक्रेनचं युद्ध चालू आहे, त्याचबरोबर इस्रायल आणि फार्मचं युद्ध चालू आहे.
हम्म. बरोबर.
या सगळ्या युद्धाचा परिणाम निश्चितपणे जगाच्या अर्थव्यवस्थेवरती झालेला आहे आणि त्यामुळं जगाची जी डी पीसुद्धा साडेतीन टक्क्यावरनं अडीच टक्क्यावरती आली. त्याच पद्धतीनं भारताची सुद्धा करोनाच्या काळामध्ये आम्ही उणे सव्वीसमध्ये होतो.
बरोबर.
तो या ठिकाणी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या कर्तबगारीतनं, विजनमधनं, आत्मविश्वासामधनं ज्या पद्धतीनं त्यांनी काम सुरुवात केलं तर त्यामुळं आज जगामध्ये सर्वाधिक अशा प्रकारची गुंतवणूक कुठं होत असेल तर ते भारतामध्ये.
बरोबर.
आणि त्या पद्धतीनं भारत हा जगातल्या सर्वात तरुण लोकांचा, मुलांचा हा देश आहे. आणि त्याप्रमाणे आज भारतामध्ये जशी गुंतवणूक वाढते तर त्याच पद्धतीनं आज आपण पाहतो की भारत दोन हजार चौदाच्या पूर्वी दहाव्या क्रमांकावर होता, आज तो पाचव्या क्रमांकावर आहे.
बरोबर.
आणि येणाऱ्या काळामध्ये फ्रान्स आणि जर्मनला मागं टाकून तो तिसऱ्या क्रमांकावर येईल.
ओके.
आणि दोन हजार सत्तेचाळीसमध्ये तो जगामध्ये महासत्ता बनेल, अशा प्रकारची भविष्यवाणी या ठिकाणी जागतिक जे अर्थव्यवस्थक आहेत, अभ्यास करणार, त्यांनी या निमित्ताने दिलेले आहेत.
बरोबर. ओके.
आणि म्हणून या प्रसंगी मी एवढं सांगू इच्छितो की लातूरचं नावसुद्धा जसं उद्योगामध्ये, व्यापारामध्ये, शिक्षणामध्ये आहे, त्या पद्धतीनं लातूरच्या या ठिकाणची जी एम I D C आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा उद्योग उभारण्याची नितांत अशा प्रकारची गरज आहे.
हं. बरोबर.
आता आत्तापर्यंतच्या याच्यामध्ये जसं आता मी सांगितलं की मराठवाड्यामध्ये चार मुख्यमंत्री झाले, लातूरमध्ये दोन मुख्यमंत्री होऊन गेले लातूर जिल्ह्याचे, परंतु उद्योगाच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे त्या पद्धतीने दुर्दैवानं झालं नाही.
हं, हं. बरोबर. हं.
आणि म्हणून ते करण्यासाठी जसं लातूरची प्रतिमा संपूर्ण जगामध्ये कशामुळे प्रसिद्ध आहे की या ठिकाणी रेल्वेनं पाणी आणलं म्हणून, म्हणून ते पुसण्यासाठी बावीस वर्षापूर्वी आपल्या उजनी धरणाच्या पाण्याचं भूमिपूजन झालेलं आहे.
बरोबर. हं, हं.
तर ते पाणी या ठिकाणी आणण्याचं काम ताबडतोबीनं झालं तर या दोन्ही तिन्ही जिल्ह्याचा, जसं बीड असेल, उस्मानाबाद असेल, लातूर, त्यांचा विकास होईल आणि लातूरमध्ये अधिक प्रमाणामध्ये उद्योजक येतील, त्यांना त्या पद्धतीनं प्रेरित केलं पाहिजे, तशा प्रकारचा सन्मान दिला पाहिजे, त्यांना तशा प्रकारचं सवलती दिल्या पाहिजे.
हं. बरोबर. हं, हं.
सवलती देणं म्हणजे उद्योगपतीवरती उपकार करण्यासारखं नाही, तर ते या ठिकाणी आमच्या बेरोजगाराची बेरोजगारी दूर करणं आहे आणि त्याच पद्धतीने या ठिकाणच्या भागातलं उत्पादन वाढवणे.
बरोबर. हं.
मी आत्ताच बोलताना सांगितलं की पिंपरी चिंचवड महापालिका हे आज देशामध्ये नाही तर आशिया खंडामध्ये सर्वात श्रीमंत आहे.
हं. ओके.
आणि त्याचं कारण काय असेल ते तिथं जे उद्योग या ठिकाणी गेले, आज मराठवाड्याचे प्रचंड मोठ्या प्रमाणात उद्योग तसे आहेत, तर तशाच पद्धतीनं उद्योग या ठिकाणी निर्माण लातूरमध्ये व्हावेत आणि त्या कामासाठी आम्हीसुद्धा निश्चितपणे प्रयत्न करू.
बरोबर. हं.
बाकीचे जे आज सत्तेमध्ये आहेत किंवा जबाबदारी ज्यांच्यावरती आहे त्यांनीसुद्धा अधिक प्रमाणात प्रयत्न करावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या आमचे जे या ठिकाणी जे गुंड परिवार आहे त्यांचं Hira Jewellers, त्यांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
सर, अ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे की आता युवकांमध्ये क्रेज वाढत आहे अ, उद्योगाची. शेवटचा प्रश्न असा आहे की या माध्यमातून काय संदेश द्याल अ, तरुणांना अ, ज्याच्यामुळं त्या- अ, ते प्रेरित होतील व्यवसायासाठी?
कसं आहे की खरं पाहिलं असता आपल्या इथं आत्तापर्यंत इंग्रजकालीन शिक्षण पद्धती होती ज्याच्यामधनं फक्त कारकुनं तयार झाले, परंतु जगामध्ये जसं रशिया असेल, अमेरिका असेल, चीन असेल, त्या ठिकाणी जी शिक्षण पद्धती आहे ती आता आणण्याचं काम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आली, जिला चॉईस बेस्ड एज्युकेशन सिस्टीम होतो ज्याला, आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून जे आम्ही वाचू, जे आपण शिकू त्याचं प्रॅक्टिकल आम्हाला करावं लागतं, संशोधन करावं.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
ते शिक्षण पद्धतीमध्ये आज मी आपल्याला सांगेन की जसं योगाचा समावेश केला आहे, त्या ठिकाणी बाकीच्या आणखीन आपल्या स्वतःच्या मातृभाषेचा समावेश केला आहे, संस्कृतचा समावेश केला आहे आणि रिसर्चचा फार मोठ्या प्रमाणात समावेश आहे.
बरोबर. हं.
तर त्या पद्धतीनं जर या ठिकाणी आमच्या तरुणाला आता नवीन शिक्षणाचे जर शिक्षण त्या ठिकाणी मिळालं तर निश्चितपणे आमचे लातूरचे तरुण, जिल्ह्यातले, मराठवाड्याचे आणि देशातले तरुण एक वेगळ्या पद्धतीनं उद्योग करतील. आणि ज्या पद्धतीनं राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंदांनी भविष्यवाणी केली होती की या ठिकाणी भारत देश एकविसाव्या शतकामध्ये संपूर्ण जगाचं नेतृत्व करेल.
बरोबर.
तर हे तरुणाच्या माध्यमातून जो भारत देश आत्ता या ठिकाणी जगातला सर्वात तरुणाचा देश आहे तो करेल अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
ओके. Okay.
Thank you.
या ठिकाणी खूप सुंदर शब्दामध्ये सरांनी या Hira Jewellers शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळात अधिकाधिक तरुण व्यवसायामध्ये येतील अशा अपेक्षा सुद्धा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. सुवर्णकार संघटनेचे उपाध्यक्ष आपल्यासोबत रामभाऊ चलवाड सर आहेत. सर, आपल्या लातूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ज्वेलर्स एक एक लाईन पण आहे आणि बरेचसे लोक या व्यवसायामध्ये आहेत. तरुणांना, विशेष करून तरुणांना यामध्ये काय संधी आहेत असं तुम्हाला वाटतंय?
या स्पर्धेच्या युगामध्ये आजकाल प्रत्येक तरुण डॉक्टर इंजिनियर व्हायचं म्हणतो आणि त्याच्यात निराशा येते.
बरोबर.
यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल आणि ते निराशेच्या गर्तेमध्ये अडकत जातात.
बरोबर.
खरं तर मी म्हणतो तुम्ही उद्योगाकडे वळा.
बरोबर.
आज स्वप्नील एक आमचा आदर्श आहे. शेतकरी कुटुंबात जन्मलेला हा मुलगा आहे.
बरोबर.
त्याचे वडील शिक्षणात शाहू कॉलेजमध्ये वेगळ्या पॅटर्नमध्ये त्यांनी काम करत असताना त्यांनी ज्वेलर्सची लाईन निवडली आणि सोन्याच्या व्यापारामध्ये तो आला आणि अवघ्या चौथ्या पाचव्या वर्षी तो आज एवढं मोठं शोरूम चालवू शकतो.
बरं बरं. बरोबर बरोबर.
हे कॉन्फिडन्स त्याला आलेलं आहे.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
आणि मला तरुणांना सांगायचं की बा तुम्ही उद्योगाकडे वळा आणि तुमचं नाव कमवा, स्वतःच्या फर्म तयार करा आणि सुशिक्षित बेकार ही जी शिक्का लागलेला आहे तो पुसून टाकण्याचा प्रयत्न करा.
ओके. Okay.
त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचं स्वप्नील.
Okay.
आईवडिलाचं स्वप्न कर पूर्ण करण्यासाठी त्याचं नाव स्वप्नील ठेवलेलं आहे आणि Hira Jewellers माध्यमातून तो लातूरकरांच्या सेवेस पात्र ठरेल एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याला शुभेच्छा देतो.
Okay.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके. सरांनी या शॉपला अतिशय छान शब्दामध्ये शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळात अतिशय उत्तम स्वरूपातील सेवा देण्याचं काम हे शॉप करेल, ही सगळी टीम करेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी प्राध्यापक नरवाडे सर इथं आहेत सोबत आणि ते सरांच्या, स्वप्नील सरांच्या फॅमिलीमधून आहेत. सर, काय सांगाल, आपल्या फॅमिलीतून असा एक उद्योग सुरू होतोय आता सध्या, तर एकंदरीत या सगळ्याबद्दल काय सांगाल?
खरंच सांगायचं म्हटलं तर स्वप्नीलचे वडील वसंत गुंड आणि आई शोभा गुंड ह्या दोघांच्या इच्छाशक्तीचं हे खरं बळ आहे. हिरा ह्या दोन शब्दाचा मूळ अर्थ एक दागिना असा न करता स्वप्नीलच्या आजीचं नाव हिराबाई व वडिलां आजोबांचं नाव रावसाहेब आणि दोन्हीचं सं संक्रमण म्हणून हिरा ह्या प्रथम शब्दाचा अर्थ घेऊन Hira Jewellers हे लातूर शहरामध्ये एक ज्वेलरी क्षेत्रामध्ये विश्वसनीय नाव गेल्या पाच वर्षापासून स्वप्नील ह्या युवकानं या ठिकाणी निर्मित केलं.
ओके. ओके. Okay okay. हम्म. हम्म.
याबद्दल नातेवाईक म्हणून मला त्याचा सार्थ अभिमान आणि गौरव वाटतो.
हम्म.
खरं तर वसंत गुंड हे एक नातेवाईक नातेवाईकांना मदत करणारं एक नेतृत्व आहे. मी प्राध्यापक झालो, या प्राध्यापकाचं खरं जर श्रेय पाहिलं तर वसंत गुंड आहेत.
हम्म.
लातूर नगरीमध्ये एकोणीसशे नव्वदमध्ये मी राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये शिक्षणासाठी पहिला प्रवेश घेतला आणि तो प्रवेश गुंडसरांच्या मार्गदर्शनाखालीच आणि जी स्वप्नीलची आई आहे, दिगवंत आहे आज कैलासवासी शोभाताई, त्यांनी मला एका छोट्या भावासारखं सांभाळलं. त्यामुळं मी या ठिकाणी प्राध्यापक होऊ शकलो आणि याच नात्यातला मी असल्यामुळं व गुंडसरांची बहीण माझी भाऊजई आहे आणि त्यामुळं मला या कुटुंबाचा, स्वप्नीलचा किंवा महेशचा लहानपणापासून स्वभाव माहिती आहे. स्वप्नील हा घर डिझाईन करण्याचा कोर्स करत होता आणि तेव्हापासून त्याचं स्वप्न होतं की व्यवसाय करायचा. स्वप्नीलचे वडील नोकरीमध्ये, साधारणतः आजोबा नोकरीमध्ये, परंतु स्वप्नीलला वाटायचं की आपणाला व्यवसाय करायचा आणि त्याचं मित्र सर्कल फार मोठं होतं.
ओके.
त्या मित्र सर्क सर्कलचं यश किंवा साथ स्वप्नीलला फार मोठ्या प्रमाणावर भेटली. आम्ही त्याच्या पाठीशी अनेक संकटामध्ये उभं राहू आणि स्वप्नीलने त्या लातूर शहरामध्ये विश्वासाने, जसं आता काही थोड्या लोकांचे आपण नाव व्यवसायामध्ये घेतो, तसं विस विश्वासाचं नाव येणाऱ्या चार दोन वर्षामध्ये हिरा ज्वेलर्सचं होईल ही अपेक्षा व्यक्त करून मी दोन शब्द थांबवतो.
म्हणजे या ठिकाणी सरांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय खडतर अ, प्रवासामधून अ, हे अ, सगळं उभा राहिलेलं आहे आणि स्वप्नील गुंड यांनी अ, अतिशय मेहनतीनं या ठिकाणी अ, आता ग्राहकांना सेवा देणार असल्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. अ, त्यांच्या परिवारातील सगळ्या सदस्यांनी सुद्धा त्यांना अ, शुभेच्छा दिलेल्या आहेत. येणाऱ्या काळात अतिशय उत्तम दर्जाची सेवा देण्याचं आश्वासन या ठिकाणी अ, त्यांच्या वतीनं इथं आपल्याला सरांनी दिलेलं आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. अ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही न्यूज पाठवा की अ, आ- तरुणांनी आता व्यवसायामध्ये आलं पाहिजे आणि आपण सुद्धा तरुणांना आता या व्यवसायासाठी सपोर्ट केला पाहिजे. तुम्ही अतिशय अ, मोक्याच्या ठिकाणी म्हणजे महत्त्वपूर्ण ठिकाणी असलेले हे शॉप एकदा नक्की व्हिजिट करू शकता. अवघे गोलाईच्या या भुसार लाईनच्या परिसरात तुम्ही एंट्री केल्यानंतर लगेच उजव्या हाताला तुम्हाला दिसून येईल. अतिशय भव्य, सुंदर आणि सगळ्याच गोष्टीची बारीक सारीक गोष्टींची या ठिकाणी अ, काळजी घेतलेली आहे. तुम्हाला अनेक साऱ्या व्हरायटीचे ज्वे अ, ज्वेलरी या ठिकाणी अ, दागिने तुम्हाला पाहायला मिळतील आणि अतिशय चांगला स्टाफसुद्धा आम्हाला या ठिकाणी दिसतोय. तुम्ही एकदा नक्की या शॉपला व्हिजिट करा. अ, व्हिडिओ जर्नलिस्ट पृथ्वीराज यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.